नमस्कार. महाराष्ट्राचा बुलंद आवाज जनगर्जना चॅनेलमध्ये आपले हार्दिक स्वागत. जनगर्जना सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जो महाराष्ट्रात विलंब विलंबित उशिरा जन्म प्रमाणपत्र घोटाळा झाला आहे, त्यात नऊशे सत्तावन्न जन्म प्रमाणपत्र हे बेकायदेशीररित्या देण्यात आले, हे आज सिद्ध झालं आहे. मालेगाव महापालिका, तहसीलदार तसेच इंदिरा गांधी हॉस्पिटल आणि पोलीस, त्याच पद्धतीने जे हेल्थ डिपार्टमेंटचे ऑफिसर, या सगळ्यांमध्ये आता सारांश असा निघाला की जो अधिकार नसताना साडे नऊशे जे जन्म प्रमाणपत्र देण्यात आले त्याची चौकशी आजपासून सुरू.
भिवंडी महानगरपालिकेच्या माध्यमातून हे साडेनऊशे जन्म प्रमाणपत्र दिले.
या दोन ठिकाणाहून पाचशे हून अधिक साडेपाचशे प्रमाणपत्र हे मालेगाव महापालिकेने दिलेले आहेत आणि पावणे तीनशे हे इंदिरा गांधी हॉस्पिटलने दिले आहेत, ते त्यांना अधिकार नसताना दिले आहेत.
तर ते रुग्णालयामध्ये फक्त रुग्ण म्हणजे प्रसूती झाल्यानंतर प्रमाणपत्र देतात, जन्म नोंद करत नाहीत ना.
नाही, नोंद करावी लागते. पहिला नोंद रजिस्टर मध्ये आली की नंतर प्रमाणपत्र दिले जाते. तर एक वर्ष वयापर्यंत त्यांना अधिकार आहे, फक्त एकवीस दिवसाचा, पण यात एक वर्षापेक्षा अधिकांना दिले गेले. आता त्यांचं वय काय आहे, कुठे आहे, तो इथला होता, कुठला होता, अधिकार फक्त न्यायालयाला आहे. या दोघांनी
या बाबतीत या बाबतीमध्ये तुम्ही तक्रार केली का?
अधिकार नसताना आज आम्ही आता पोलीस स्टेशनला तक्रार केली, सगळे पुरावे दिले आहेत, पोलीस त्यांची चौकशी करणार. प्राथमिक चौकशी झाल्यावर मग पोलीस पुढची कारवाई ठरवणार.
तर बांगलादेशी भिवंडी शहरात बऱ्याच प्रमाणात पकडले जातात. आपण नेहमीच बांगलादेशीच्या कागदपत्रांची तपासणी करत आलात, परंतु भिवंडी शहरात सुद्धा असे असंख्य बांगलादेशी पकडले जातात. अजूनही मोठ्या प्रमाणात राहत असतील, नक्की त्यांच्यावरती कारवाई भिवंडी शहरात होताना दिसत.
तर जसे जसे माहिती आपल्याला मिळाली आणि आपण पोलिसांना दिली, जसं मी आज दिली, तर ते बांगलादेशी आहे की नाही ते बेकायदेशीर आहे, तर तशाच पद्धतीने चौकशी करून निर्णय होणार.
धन्यवाद. पाहूया जनगर्जना. सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करूया. पुन्हा भेटूया. धन्यवाद.